10 कोटी 87 लाख रुपयाची विकास कामं ही आतापर्यंत काल्यामध्ये आलेली आहेत. काल्याला काही लिमिट नाही, किती मागावं तेवढं द्यावं. तुम्ही पैसे मागायला कमी पडू नका, द्यायला आम्ही कमी पडणार नाही, एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जो तुम्ही कोल्हापुरी बंधाऱ्याची मागणी करताय, लगेच मला त्वरित प्रस्ताव द्या. कोल्हापुरी बंधाऱ्यासाठी ताबडतोब आपण DPDC मधनं पैसे उपलब्ध करून देऊया. मला सांगण्यात आलं की कालवड्याला जाणारा रस्ता देखील आपण त्याच्यावर पैसे टाकणं गरजेचं आहे. लगेच आत्ता मला प्रस्ताव सादर करा, कालवड्याकडे जाणाऱ्या रस्त्याला पैसे आपण देऊ. तुम्हाला मीटरसाठी आजच शब्द देतो, दयाभाऊनी प्रस्ताव द्यायचा, सरपंच महोदय मीटरसाठी पैसे तुम्हाला जिल्हा नियोजन मंडळामधून द्यायची व्यवस्था करा. आज मला आमदार म्हणून संधी मिळाली म्हणजे काही फार मोठं झालं असं बिलकुल मी मानत नाही. उलटी जबाबदारी वाढली, जास्त काम केलं पाहिजे, जास्त संपर्क ठेवला पाहिजे, जास्त लोकांचं ऐकलं पाहिजे आणि शेवटी लोकांचं चांगलं झालं. मागच्या कालावधीमध्ये काले येथील अंतर्गत रस्त्याची सुधारणा करण्यासाठी PWDच्या माध्यमातून 10 लक्ष रुपयाचा निधी आपण पहिल्यांदा आणला. मार्चच्या 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काले टेक कमान ते काले रस्ता दुरुस्तीसाठी 2 कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध झालेला आहे. काले बौद्ध वस्ती रस्ता 239 किलोमीटर ते 3 किलोमीटर सुधारणा करण्यासाठी डिसेंबरच्या पुरवणी अर्थसंकल्पात 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे. त्याबरोबर रस्ता क्रमांक 144 ते चपनेमळा 241 किलोमीटरपर्यंत सुधारणा करण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा देखील डिसेंबरच्या पुरवणी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. आपल्या गावातले डाळिंबाची बाग रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी खासदार फंडातून 9 लाख रुपये आणि त्याबरोबर काले ते किनीकर वस्ती येथे मस्जिदपासून नियाज अझीम नदाफ यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याला देखील 9 लाख रुपयाचा निधी हा खासदार फंडामधून उपलब्ध झालेला आहे. मुस्लिम दफनभूमीसाठी संरक्षण भिंत देण्यासाठी 70 लाख रुपयाची अल्ताफभाई आपण मागणी केली होती आणि ते 70 लाख रुपये आपण दिलेले आहेत. मी अल्ताफभाईंना तेवढंच सांगितलं की आता भाजपला मतं द्यायची तुम्ही तयारी करून ठेवा, कारण आता एवढी सगळी विकास कामं करणार तर निदान आमच्याकडे बघून तर तो विचार ठेवावा आपण. गावाअंतर्गत सिमेंट रस्ते पेवर ब्लॉक बसवण्यासाठी मनरेगामधनं 30 लाख रुपयाचा निधी हा उपलब्ध झालेला आहे. काले जुना स्टँड ते स्मशानभूमी ते देसाई मळा ते राज्य महामार्ग 148 रस्ता इथपर्यंतच्या रस्त्याच्या सुधारणेसाठी जूनच्या पुरवणी अर्थसंकल्पात PWD खात्याच्या माध्यमातून 2 कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध झालेला आहे. आटके पानंद ते सिराजगनी मुजावर शेतापर्यंत पानंद रस्त्यासाठी 20 लाख रुपये, काळवाट भीमराव नाना यादव शेती ते आनंदा नाना यादव घर पानंद रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख रुपये. विकास परशुराम साळुंके वस्तीत कुसुम रामचंद्र साळुंके वस्तीत पानंद रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख. चंद्रकांत शामराव साळुंके वस्ती ते महादेव ज्योती साळुंके वस्ती पानंद रस्त्यासाठी 20 लाख. शंकर आबा साळुंके ते विश्वनाथ आनंदा साळुंके शेती पानंद रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख. त्याबरोबर काले कालवडे रस्त्यालगत रमजान शेख ते प्रल्हाद सीताराम यादव शेठ पानंद रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख. काले कालवडे रस्त्यालगत बाळासाहेब गडकरी ते कृष्ण तुकाराम वस्ती पानंद रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख. प्रताप आकाराम थोरात यांची शेती ते उस्मान गनी यांची शेतीपर्यंत यादव देसाई पानंद रस्ता सुधारण्याकरता 20 लाख आणि जलजीवन मिशनचे 1 कोटी 99 लाख असे एकंदरीत 10 कोटी 87 लाख रुपयाची विकास कामं ही आतापर्यंत काल्यामध्ये आलेली आहेत. यामधले बरेचसे कामं पूर्ण झालेत, त्याच्या आपण उद्घाटनं घेतलेली आहेत, काही कामाची भूमिपूजन आपण घेतलेली आहेत आणि पानंद रस्त्यांचे देखील सगळ्या पानंद रस्त्यांची भूमिपूजन आपण घेतलेली आहेत. लवकरात लवकर ते काम देखील आता चालू होईल आणि येत्या 4 महिन्यामध्ये सगळी कामं प्रगतीपथावर आपल्याला गेलेली दिसतील. पानंद रस्त्यांचे तर सगळे कामं पूर्ण झालेले तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये दिसतील. जी मोठी कामं आहेत त्याला थोडा वेळ लागत असतो, ती देखील कामं ही भविष्य काळामध्ये सगळी तुम्हाला प्रगतीपथावर गेलेली आणि पूर्ण झालेली डोळ्यांनी बघायला मिळतील. आज आपण विकासाचा एक न थांबणारा रथ म्हणून भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या गंगेमध्ये सामील झालेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मागच्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं केली आणि आता ही विकासाची गंगा चिरंतर जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील चालू राहणार आहे. आपल्या गावामध्ये आपल्याला एक चांगला पर्यटन विभागाच्या माध्यमातून घाट मिळावा अशा प्रकारची मागणी देखील इथं काही लोकांनी मला केली. पण आता मुंडेराव साहेबांची चर्चा झालेली असताना पूर हनी नावाची एक योजना आहे. त्या पूर हनीमधून पावसाळ्याच्या दरम्यान जे अधिवेशन होणार आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण पूर हानीच्या माध्यमातून बराच मोठा निधी आपल्याला ह्या घाटासाठी लागेल. मला त्यांनी एस्टिमेट करायच्या आधी अंदाजे सांगितलं की कमीत कमी 15-20 कोटी रुपयाचं एस्टिमेट हे त्या पूरहानी योजनेमधनं घाट आपल्याला जर का करायचा असेल, पायऱ्या करायच्या असतील तर त्याच्यासाठी खर्च येईल. मी त्यांना सांगितलं की काल्याला काही लिमिट नाही, किती मागावं तेवढं द्यावं. त्यामुळं काले गावाला कुठलाही विकास कामाच्या बाबतीमध्ये लिमिट नसल्यामुळं जेवढे मागतील तेवढे पैसे देण्याच्या बाबतीमधली आमची तयारी आहे. तुम्ही पैसे मागायला कमी पडू नका, द्यायला आम्ही कमी पडणार नाही, एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आत्ताच्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं मी नागपूरला गेलेलो असताना काही जुने आमदार मला भेटले आणि ते मला म्हटले आपण चहा प्यायला जाऊया. मी त्यांच्यावर लगेच चहा प्यायला तिथंच गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही फार कामाची स्पीड ठेवली आहे, एवढी कामाची स्पीड ठेवायची नसते. मी म्हटलं का ठेवायची नसते? ते म्हटले लोक विसरून जातात, कशाला इतकी गडबड करताय कामाची, एवढ्या बैठकी आणि तुम्ही अधिकाऱ्यांच्या बैठकी घेताय, ते गावभर फिरतंय, आम्हाला पक्षातले लोक विचारताय की तुम्ही काय करताय आणि ही डोकेदुखी तुम्ही इतकी कशाला लावून घेताय, आणि आता सगळी तुम्ही कामं केल्यानंतर मग परत 29ला तुम्ही काय करणार आहे? म्हटलं पुढचं पुढं बघितलं, आता हातात जे आहे तेवढं आपण करूया. त्यामुळं आपण निवडून आल्यापासून एक मिनिट सुद्धा थांबलेलो नाही. 23 तारखेला निवडणूक झाली, निवडणुकीचा निकाल झाला, 20ला मतदान झालं, 23ला निकाल झाला आणि 24 पासनं आजच्या 26 तारखेपर्यंत तुम्ही जर का मला विचारलं तर मी तुम्हाला क्रमशः सांगू शकतो की कधी काय केलं. सगळ्या नगरपालिका कार्यक्षेत्रातल्या अधिकाऱ्यांची आपण बैठक घेतली, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची आपण वेगळ्यानं बैठक घेतली, पशु विभाग जो आहे त्या विभागाच्या अधिकाऱ्यांची आपण वेगळ्यानं बैठक घेतली, प्रत्येक विभाग जो शासनाचा आहे त्या विभागाची आपण बैठक घेतली, बांधकाम विभागाची तर आपण सविस्तर चर्चा देखील केली की आता काय कामं करायची. आता माझा प्रश्न झालाय बऱ्याच गावामध्ये की आता करायचं काय, कारण आता 2.5 वर्षात एवढा म्हणून निधी उपलब्ध करून दिलाय, आता तिथं अनेक गावं अशी आहेत काय नाही खंड काम सांगा म्हटलं म्हणता आता काहीच नाही, कामच नाही, सगळे रस्ते पूर्ण झाले. गावातला एकूण एक अंतर्गत रस्ता, गावातली एकूण एक पानंद, म्हणजे उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की कासारशिंबे आपल्या बाजूला 12 पानंद रस्ते एका वेळेला दिले, एका वेळेला 12 पानंद रस्ते दिले आणि आता गावात पानंद शिल्लक नाही, म्हणजे आता नवीनच काढली पाहिजे पानंद, एखादी नोंद केली पाहिजे की ह्याच्यावर टाका पैसे. त्याच पद्धतीनं 95-5 मागे आपण रोजगार हमीमधनं 10 कोटी रुपये आणले, सगळे उद्घाटन झालेले आहेत. मला असं वाटतं की आपण एक दीर्घकालीन धोरण तयार करूया.
की आपलं हे गाव 25 वर्षानंतर कसं असलं पाहिजे, आपल्या गावची लोकसंख्या काय असणार आहे, आपल्या गावामध्ये रस्त्यालगत डेव्हलपमेंट कशी कशी होणार आहे, रस्ते किती मोठे पाहिजेत, अंतर्गत रस्ते आपल्याला कसे पाहिजेत, ड्रेनेज व्यवस्था आपल्याला आपल्या गावामध्ये कशी करायची आहे. जो तुम्ही कोल्हापुरी बंधाऱ्याची मागणी करताय, लगेच मला त्वरित प्रस्ताव द्या. कोल्हापुरी बंधाऱ्यासाठी ताबडतोब आपण DPDC मधनं पैसे उपलब्ध करून देऊया. त्यामुळं आता आपण आपल्या कल्पकतेमधनं कामं सुचवायला कमी पडायचं नाहीये. आणि त्यामुळे पूरहानीच्या माध्यमातनं घाटाचं काम असेल, कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा असेल किंवा काल्यामध्ये आत येताना जो रस्ता आहे त्या रस्त्यावर पैसे आपण उपलब्ध केलेले आहेत. पण मी आता रावसाहेबांशी चर्चा केली की वाईडनिंगचं काम घेऊ, मोठा करूया रस्ता. म्हणजे जो रस्ता आहे त्याला थोडासा कोणाचीही जमिनीला हात न लावता, हे महत्वाचं. म्हणाल आमदार म्हणून गेले रस्ता मोठा करूया म्हणजे आणि तो ताप नको डोक्यात, कारण बरेच वेळेला असं होतं ना, काही ठिकाणी आपण पैसे उपलब्ध करतो, काही लोकांचं त्याच्यावर सरपंच महोदय हे असतं, ते दुर्लक्ष करायचं असतं, तिथं जास्त काही आपण शिस्त लावत बसायची नाही. त्यामुळे जो आहे तो रस्ता काही साईड मार्जिन वगैरे काही ठेवायचं नाही, आपण जेवढं रुंदीकरण करता येईल तो करूया. त्याबरोबर मला सांगण्यात आलं की कालवड्याला जाणारा रस्ता देखील आपण त्याच्यावर पैसे टाकणं गरजेचं आहे. लगेच आत्ता मला प्रस्ताव सादर करा, कालवड्याकडे जाणाऱ्या रस्त्याला पैसे आपण देऊ, वायडनिंगसाठी पाहिजे असतील तर त्याला आपण पैसे देऊ, कोल्हापुरी बंधाऱ्यासाठी आपण पैसे देऊ. पूरहानीमधनं प्रस्ताव व्यवस्थित तयार करून एस्टिमेट करावं. ज्या वेळेला त्याचं बजेट आपण करणार आहे त्यावेळेला पूरहानीसाठी देखील आपण बांधकाम खात्याच्या माध्यमातून पैसे हे उपलब्ध करून देऊ. आणि नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्यासारख्या गावांनी केले पाहिजे. ज्या गावाला परंपरा आहे, ज्या गावाला एक दिशा देण्याची क्षमता आहे, ज्या गावामध्ये लोकप्रतिनिधी अनेक दिवसापासून निवडून येतात, जसं आदरणीय भीमराव दादांना अनेक वर्ष आपण जिल्हा परिषदेवर निवडून पाठवलं, वेगवेगळी पदं त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये भूषवली. आदरणीय दयाभाऊ असतील, काकी असतील, या सगळ्यांना आपण इथून संधी दिलेली आहे. आणि भविष्य काळामध्ये देखील ह्या गावचा लोकप्रतिनिधी हा निश्चित स्वरूपी स्थानिक स्वराज संस्थांमध्ये नेतृत्व करताना असणारच आहे. आणि त्यामुळं ह्या गावामध्ये दिशा देण्याची क्षमता असल्यामुळे काही उपक्रम जसे सोलार ग्राम आहे की जेवढे गावामध्ये हुमरे आहेत तुम्ही सोलर पॅनल लावायचे आणि सोलर पॅनलमधनं निर्माण होणारी वीज तुमच्या वीज बिलामधनं त्याची कपात होईल आणि ग्रामपंचायतीला देखील बापू या सगळ्या गोष्टीचा भविष्य काळामध्ये फायदा होत असतो. एखादा घराचं लाईटचं बिल समजा 100 युनिट तुम्ही लाईट चे युनिट वापरले किंवा विजेचे युनिट वापरले तर तुमचं लाईटचं बिल 10 रुपये येणार असेल. जर का तुम्ही सोलर पॅनल लावले आणि 50 युनिटची वीज तुम्ही निर्माण करून ती महावितरणला दिली, MSEBला दिली, तर 50च युनिटचे पैसे तुम्हाला भरायला लागतील. तुमच्या घरगुती जो खर्च आहे त्याच्यामध्ये कपात होईल आणि गावाला विकसित करण्यासाठी या बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष आता तुम्ही देणं गरजेचं आहे. जसं अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या व्यवस्थेच्या बद्दलचा एखादा प्रस्ताव आपल्याला देता येतो का बघा, झिरो लिक्विड डिस्चार्जचा प्रस्ताव देता येतो का बघा. आता तुम्ही नळ पाणी पुरवठा योजना तुमची पूर्ण झाली 24/7. तुम्हाला मीटरसाठी आजच शब्द देतो, दयाभाऊनी प्रस्ताव द्यायचा, सरपंच महोदय मीटरसाठी पैसे तुम्हाला जिल्हा नियोजन मंडळामधनं द्यायची व्यवस्था करा. मीटरचे पैसे भरायचे नसतात, मीटरला पैसे भरायचे नाही, आपण सरकारकडून पैसे आणू. आणि मागचे जे लोकप्रतिनिधी होते आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, त्यांनी ज्या नगरपालिकेचा खूप गाजावाजा केला, ही माझी नगरपालिका आहे, इथं आम्ही काम केलंय, असं केलंय, तसं केलंय, त्या मलकापूरनी मीटरसाठी 10,000 पासून 20,000 पर्यंत घेतली. आपण फुकट द्यायचं, त्यांना दाखवायचं की असं पण होत. आणि शेवटी सरकार जनतेचं आहे, लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक असतोय. आज मला आमदार म्हणून संधी मिळाली म्हणजे काही फार मोठं झालं असं बिलकुल मी मानत नाही. तुमची जबाबदारी वाढली, जास्त काम केलं पाहिजे, जास्त संपर्क ठेवला पाहिजे, जास्त लोकांचं ऐकलं पाहिजे आणि शेवटी लोकांचं चांगलं झालं पाहिजे. लोकप्रतिनिधीचा काय अर्थ असतो? लोकांचं चांगलं करण्यासाठी ज्या व्यक्तीला संधी देण्यात येते तो लोकप्रतिनिधी. त्याच्याकडनं चांगलं काम झालं तर उपयोगी आहे. मी मोठा आहे म्हणून काय करायचं, नाहीतर बोलायचं ब्राझीलमध्ये हे आलं, तिकडं कुठं तर आफ्रिकेमध्ये हे आलं, अरे करायचं काय त्याचं, तिथं काय व्हायला लागलं ते बघायचं नाही, बाहेरचं बोलायचं. मी सांगा, एकदा मला संधी विधानसभेमध्ये बोलायची आपण दिली आपल्या नेतृत्वामध्ये, जे आपण सगळ्यांनी डोक्यावर मला घेतलं, त्यामुळं आज आपल्याला संधी मिळाली. पहिला माझा प्रश्न काय होता तर Karad विषय होता, की आपल्या पोरांच्या हाताला काम लागलं पाहिजे. आता मतदारसंघातले अनेक प्रश्न मी विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये मांडणार आहे. आता वाकुर्डी योजनेचा प्रश्न आपल्याला विधानसभेमध्ये परत परत मांडायचा आहे. आणि आता आपली हे जे पात्र आपल्याला दिसतंय, आज इथं पाणी नाहीये, तर आपलं नियोजन असं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये कायमस्वरूपी इथं पाणी पाहिजे. कायमस्वरूपी पाणी येण्यासाठी काय करायला लागेल ह्याचा विचार करायला पाहिजे, ह्याचं नियोजन केलं पाहिजे. आपण फक्त आमदार निधी आहे तिथनं एखादा रस्ता तुम्ही सुचवला, तिथं पैसे उपलब्ध करणं हे आपलं काम नाही, ते करायचंच आहे. त्यात काय मोठं डोकं लागतं, ते काय तुम्ही मागितल्यावर शेवटी त्या निधीवर तुमचाच अधिकार आहे, लोकांनी मत दिलं त्याच्यामुळे शक्य आहे ते सगळं, ते तर करायचंच आहे. पण हे जे अशी कामं आहे की आज हे बघा नदीपात्रामध्ये काही तुमच्या इथं नाहीये, तर आता बघा आता अजून पावसा संपला, हिवाळा आता अजून चालू आहे आणि अजून उन्हाळा यायचा आहे, म्हणजे हिवाळ्याच्या आणि उन्हाळ्याच्या मधल्या गॅपमध्येच ही अवस्था आहे, पाणी नाही आहे तुम्हाला.
आज गावाला पिण्याच्या पाण्याची अडचण नसू दे, पण भविष्य काळामध्ये शेतीच्या पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे आपल्याला. इरिगेशनच्या योजना चांगल्या चालवाव्या लागणार आहेत आपल्याला. मी सातत्यानं सांगतोय, इरिगेशनच्या योजना चांगल्या चालवूया. आपण विहिरीला पाणी आलं म्हणून इरिगेशनच्या योजना बंद पाडल्या तर ते विहिरीचं पण पाणी आटल, ते पर्क्युलेशनचं पाणी आहे. आता ज्यांनी विहिरी काढल्यात ह्या विहिरीला पाणी व्यवस्थित राहायचं असेल तर स्कीम पण चालायला लागेल आणि स्कीम चालवायसाठी गावातल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. ती सार्वजनिक योजना आहे हो, सहकारी तत्वावरची जरी योजना असेल तर स्थानिक लोकांनी ती योजना चालवायची आहे, आपली योजना आहे ती. आणि ती योजना चालवण्यासाठी सरकारकडे बापू आपण प्रस्ताव करतोय सोलर फीडर लावण्यात. सोलर फीडर बापू लावले की तुमच्या इरिगेशन योजनेचं लाईट बिल 0 रुपये येणार आणि विजेवरचा होणारा खर्च योजनेचा कमी झाला की योजना चालवायला तुम्हाला सोपं जाईल. योजना चांगल्या चालल्या पाहिजेत, आपल्या योजनेवर ड्रीप करता येते का आपण बघितलं पाहिजे. आणि त्याबरोबर ज्या विहिरी आहेत, विहिरींना देखील तुम्हाला ड्रीपची योजना करायची असेल तर त्याला देखील सरकार मोठ्या प्रमाणावर मदत करते. भविष्य काळामध्ये आपल्याला आपल्या ऊसाची शेती ही फ्लड इरिगेशननी करून चालणार नाही, आपल्याला ड्रीप इरिगेशन करायला लागेल. अनेक गावामध्ये जमिनी शारपट झालेल्या आहेत. जमिनी शारपट झाल्यामुळं खूप मोठी अडचण झालेली आहे. तिथं आता पीक त्यांना व्यवस्थित घेता येईना झाली. ड्रेनेजची व्यवस्था करा म्हणून अनेक गावं आता पत्र द्यायला लागली. उद्या आपण अशाच पद्धतीने करत राहिलो तर एक दिवस आपल्यावर पण ते संकट येईल. त्यामुळे ही काळजी, आपलं कृषीप्रधान गाव आहे, त्यामुळे ही काळजी आपल्या गावातल्या लोकांनी 100% येणाऱ्या काळामध्ये घ्यायची आहे. अनेक गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आहे. भविष्यात आपण मोठी एखादी सभा देखील घेऊ, एखादा मंत्री देखील आपण ठरवू कोणाला आणायचंय. आता आपण बोलवू तो व्यक्ती इथं येणार आहे, आपली कामं करणार आहे, त्यामुळे एखादा मंत्री देखील आपण गावामध्ये आणूया आणि एक मोठा कार्यक्रम, हे एवढे जे विकास कामं आपले झालेले आहेत त्या विकास कामाच्या साठी आपण त्यांना निमंत्रित करून नवीन कामं होतील त्याचं भूमिपूजन आणि झालेल्या कामाचं उद्घाटन अशा पद्धतीचा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण घेऊया. आज आपण विधानसभेची निवडणूक झाली म्हणून स्वस्त बसून चालणार नाही, आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला देखील आता सामोरे जायचं आणि त्याच्या तयारीला आपण आत्तापासून लागायचंय. विधानसभेला जेवढी आघाडी मिळाली त्याच्यापेक्षा जास्त आघाडीनं आपले जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे उमेदवार हे निवडून आले पाहिजेत. आणि आज वातावरण इतकं चांगलं आहे की जिल्ह्यामध्ये आपली भाजपची सत्ता येणार आहे आणि त्यामुळे आपला जो लोकप्रतिनिधी आपण निवडून पाठवू त्याला निश्चित जिल्ह्याच्या पातळीवर पण संधी मिळणार आहे, खाली तालुक्याच्या पातळीवर पण संधी मिळणार आहे. त्यामुळं निवडून पाठवलं की बाकीचं काय करायचं ते आम्ही बघतो. फक्त चांगल्या मताधिक्यानं निवडून पाठवण्यासाठी चिरंतर आपलं राजकीय काम देखील चालू ठेवायचं आहे, एवढंच तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.